मित्रांनो, आज आमची तनू किती कौतुक करतीये, अभ्यास करतीये. बघा कसला अभ्यास करते. हा काय आहे? झेड चुकीचं लिहिलंय तू, झेड असं लिहायचं. हा बेटा रॉंग आहे हो, वाय पण रॉंग आहे. हा नीट लिखो. हा बघा आमची तनिष्का हळूहळू अभ्यास करतीये. आता करतीये अभ्यास, काही का असे ना थोडंफार करतीये. तर चला दिवाबत्तीची वेळ झाली आहे. हा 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 दिव्याबत्तीची वेळ झाली आहे. बघा दिवे वगैरे लावून झाले. आमच्या हिमांशूने घेतलं क्यूब. मी काय केलं, कुकर हे केलंय कुकर.
तन्नू काय करती?
ए मी व्हिडिओ बनवते आणि तुमचे मचा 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 चालूच असते. तर तिकडे बघा कुकर लावलाय. हे बघा काय आमचे पोरं काही कळत नाही. हा छान आहे छान आहे. हे बघा छान लिहिलंय. तर मी तिथे लावलं कुकर, कुकरमध्ये लावलं वरण भात. आमच्या हिमांशूने गहू आणले नाही तर आता आम्हाला चपात्याच नाही आहे, फक्त आहे सकाळच्या डब्यासाठी पाच सहा चपात्या होणार आहे. आता आहे चार पाच चपाती पडले. आणि मी काय करणार आहे, वरण भात लावला, चार पाच चपाती आणि थोडीशी मटकीची भाजी पण, आणि पाणीपुरीचा बेत चालला आहे आज आमचा.
तुला काय दिसतंय?
तर मी पाणीपुरी बनवणार आहे. तर हे बघा पाणी, चिंचेचं पाणी बनवले.
पाणी.
आता पुदिनाचं ह्याचं पाणी बनवणार आहे आणि पुऱ्या घरीच तळणार आहे.
काय तर बरोबर आहे की.
छान आहे छान आहे. ती रडती रॉंग झालं म्हणून.
हम्म.
आता तिला समजून सांगते कसं करायचं. भैया तिला समजून सांग रे बाबा सगळं.
तिला सगळं कळतं, ती येडी घालती.
असं का जरा नीट बोल की. तर चला मित्रांनो, नीट त्याला इरेजरनी पूस आणि नीट लिहा.
नीट बोल,
तिला हे दोन लिहिता येत नाही म्हणून ती अभ्यास करत नाही. तर चला तर मित्रांनो,
नाही तर अशी लय चतुर आहे.
हा लय आगाऊ आहे मित्रांनो. अभ्यास करायला सांगितलं तर किती रडते बघा बघा. तनु इकडे बघ. तनिष्का काय झालं रडायला? कोणी मारलं? बघा अभ्यास करायच्या नावाने तिची बोंब असते, सतत बोंब असते. आणि म्हणते मला मोबाईल द्या. एक लाईन लिहिली नाही आहे. तिला नाही फटके द्यावा तर काय करा. तर चला तर मित्रांनो, इथे झाले माझं वरण भात. हे बघा मी वरणाला फोडणी दिली आहे आणि इथे भात होते, हे भात पण झालाय. आता हिमांशू गेला पुदिना आणायला. मला करायची आता पुदिनाची चटणी आणि पाणीपुरी. तर चला या मित्रांनो, हे बघा मिक्स वरण केले मी, मिक्स मस्त लागतं मिक्स वरण. तुम्ही करतात का नाही काय माहीत नाही आहे, पण आम्ही करतो.
बघा मित्रांनो, आमचा आता इथं पाणीपुरीचा बेत तयार आहे, तयार होतोय.
काय आता पोरांचे चोचले चालले.
चोचले नाही, चॉईस.
चॉईस नाही चोचलेच म्हणतात आमची भाषेत. मम्मी हे बनव आणि मम्मी ते बनव आणि ते बनव, काय पण चालते. हिमांशू तर मला नुसतं त्रास देणं चालू असतं.
बघा, पाणीपुरी तर कमी आहे, बॉल जास्ती वाटते. हे बघा मित्रांनो, चेंडू, खरंच चेंडू.
चेंडू. जुनी भाषा.
माणसाला सगळं येतं ना, म्हणून सगळे लोक त्रास देतात. हे बनवून द्या, ते बनवून द्या, असं बनवा आणि तसं बनवा.
मम्मी, एक सुपर स्पोर्ट्स कार बनवून दे.
हा, ते नाही, ज्या वस्तू येतात मला कुकिंग मधलं सगळं येतं, म्हणून मला सगळं कुकिंग मधलंच बनवायला लावतात. आणि खरं तर मित्रांनो, मला सुद्धा आवड आहे.
बघा, मम्मीला बनवायची इच्छा होती म्हणून सांगितलं.
हम्म मग
हे गेला, हा गेला, हे दोन गेले.
नाही, आणि बरेच दिवस झाले खूप खाऊ वाटायला लागलं. म्हटलं जाऊ दे आता पाणीपुरी तरी खावा. लई हे झाले घरातलं खाऊन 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 कंटाळा, नको, हाताला गरम आहे. तर आता पाणीपुरी मनसोक्त खायची मित्रांनो. तुम्ही खातात ना पाणीपुरी मनसोक्त? आम्ही तर खातो.
आम्ही पोटभर खातो.
हा, आता हे पाणीपुरी खायची आणि परत जेवायचं थोड्या वेळाने, खाली होऊन जाते.
चालतंय.
आणि कुणा कुणाला आवडती. आमच्या तनिष्काबाई गेल्या बाहेर, नाही तर आमच्या तनिष्काने आतापर्यंत मम्मा <laughs> खाली पडल्या.
सगळ्या पुऱ्या फोडल्या.
मम्मा.